हा सुनीता ताई.
हो बोला ताई.
हा नमस्कार.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
बोला.
हा, मला अनुभव खूप दिवसापासून सांगायचा होता, पण पण मला घरातून काही सांगताच येत नाही.
हो.
तर मी खूप आता तुम्ही समजून घ्या.
हां.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी नाव पण नाही सांगू शकत ना.
हो, हो. आलं लक्षात. हो. नका सांगू, नका सांगू ताई. काय अनुभव आला?
आणि खूप अं, बाळाचं ना काय झालं, नात आहे मला आणि आता सुनबाई खूप खूप त्रास देते.
बरं.
तर असंच ते भांडण
काय हो ना, बघा आता.
तर ती तर ती मी काय केलं, अशीच रडत रडत होती आणि तिला गुटी उघडत होते, तर स्वामी पूर्ण स्वामींची मूर्ती त्याच्यात आली.
हां. हं, हं. अच्छा, अरे वाह!
पण मला ते ना काढता येत नाही हो मॅडम. मी अशी म्हणजे एकदम साधी आहे, मला काही कळत नाही त्यातलं. असं पाठवायचं बिठवायचं काही कळत नाही.
अच्छा. हां, हां.
मग हा, तर मग ती मूर्ती आली, मी दाखवली, आमच्या नणंदबाई आलत्या त्यांना दाखवली.
हां, हां.
पण मी आता बरंच वर्ष करते, मी खूप रडते समोर की मला दर्शन दाखवताय, मग तिला चांगली बुद्धी द्या.
हां, हां, हां.